परवडणाऱ्या घरांसोबत अलिशान जीवनशैलीचा अनुभव प्रत्यक्षात उतरवत संकल्प ग्रुप नवी मुंबई व रायगड परिसरात सातत्याने नागरिकांचे घर खरेदीचे स्वप्न साकार करत आहे. आपल्या वचनबद्धतेची ठाम ओळख निर्माण करत खांदेश्वर येथे क्रेडाई बी एन एम रायगडच्या वतीने आयोजित नवव्या प्रॉपर्टी एक्सपोमध्ये संकल्प ग्रुपने दमदार उपस्थिती नोंदवली. या मेगा प्रॉपर्टी एक्सपोला घर खरेदीदारांचा प्रचंड प्रतिसाद मिळताना दिसून आला. या प्रदर्शनात संकल्प ग्रुपने पुष्पकनगर या रायगड जिल्ह्यातील वेगाने विकसित होत असलेल्या रिअल इस्टेट हबवर आपला स्पष्ट आणि रणनीतिक भर दिला. ग्रुपकडून सादर करण्यात आलेल्या बजेट फ्रेंडली व परवडणाऱ्या गृहप्रकल्पांना घर खरेदीदारांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून या परिसराच्या भविष्यातील विकास क्षमतेवर ग्राहकांचा वाढता विश्वास दिसून येत आहे. एक्सपो दरम्यान बोलताना संकल्प ग्रुपच्या नेतृत्वातील किरण जरे आणि वर्षा पाटील यांनी नवी मुंबई व रायगड परिसरातील झपाट्याने होत असलेल्या बदलावर प्रकाश टाकला. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि अटल सेतू यासारख्या महत्वाकांक्षी प्रकल्पांनी या संपूर्ण परिसराच्या विकासाला नवे वळण दिले असून हे प्रकल्प खऱ्या अर्थाने गेम चेंजर ठरत असल्याचे त्यांनी नमूद केले.
संकल्पचे जे प्लॉट्स आहेत ना, सर्वप्रथम मी सांगेन, अ, हे खूप प्राईम लोकेशनचे प्लॉट आहेत. आज अ, आमचे सहा टॉवर्स आहेत आमच्याकडे टोटल. त्याच्यामधले चार टॉवर्स हे कॉर्नर आहेत आणि कॉर्नर म्हणजे नुसतेच कॉर्नर नाही, ते ना लाईफ टाईम ओपन व्ह्यू आहे त्या प्लॉट्सला. म्हणजे तुम्हाला लाईफ टाईम तुम्ही विंडो ओपन केला, तुम्हाला सनराईज बघायला भेटेल, सनसेट बघायला भेटेल, नाहीतर माउंटन बघायला भेटेल, नाहीतर तुम्हाला ॲटलिस्ट तुमचे मुलं गार्डनमध्ये खेळत आहे, शाळेत जातात हे बघायला भेटेल. म्हणजे प्रत्येक एक घरातल्या एका व्यक्तीला जी काळजी असते की माझा मुलगा गार्डनमध्ये काय करतोय किंवा अ, शाळेत पोचलाय का नाही किंवा एखाद्याला एन्व्हायरमेंटबद्दल प्रेम आहे, कोणाला सनराईज बघायला आवडतो, कोणाला संध्याकाळचा सनसेट बघायला आवडतो. तर संकल्पचे प्लॉट असे आहेत की तुम्हाला अ, म्हणजे in terms of that location benefit, म्हणजे एकतर संकल्पची क्वालिटी टॉप नॉच आहेच. म्हणजे तुम्ही इवन ब्रँड्स बघाल, इवन मी पर्सनली रेकमेंड करतो की आम्ही खूप टॉप लेवलच्या ब्रँड्समध्ये आम्ही वर्क करतो. ब्रँडेड कन्स्ट्रक्शन क्वालिटी आहे, ऑन टाईम डिलिव्हरी आहे आणि त्याच्या पलीकडे जाऊन लोकेशन्स जे आहेत ते एवढे सुपर प्राईम लोकेशन्स आहेत. तुम्ही ज्यावेळी पर्सनली व्हिजिट कराल, आता मी मीडियासमोर बोलतोय, पण ज्यावेळी तुम्ही पर्सनली व्हिजिट कराल त्यावेळी तुम्हाला समजेल की हे जे बोललं गेलं त्याच्यापेक्षाही भारी प्रमाणामध्ये हे संकल्पचे लोकेशन्स आहेत. Because I am lucky enough and Sankalp group lucky enough की त्यांना हे कॉर्नर्स भेटले. कारण त्या कॉर्नर्सला तुम्हाला एकतर शाळेचा शाळा तुम्हाला तिथून दिसू शकते, गार्डन तिथून तुम्हाला दिसतंय, फक्त रोडचमध्ये आहे. किंवा तुम्हाला नेचरमध्ये राहायची सवय आहे तर तुम्हाला समोर माउंटन दिसतंय, वॉटरफॉल्स दिसत आहेत, तुम्हाला सनराईज बघायला भेटतोय है ना, किंवा तुम्हाला सनसेट बघायला भेटतोय, माउंटनचा व्ह्यू बघायला मिळतोय. सो आजच्या या मॉडर्न एरामध्ये लोकांना काय झालेलं आहे की थोडंसं एन्व्हायरमेंटबद्दल, हेल्थबद्दल लोकं खूप केअरिंग झालेले आहेत. म्हणजे तर हे सर्व तुम्हाला not only म्हणजे घर म्हणजे असं नाही की काहीतरी अमाऊंट देऊन एक भिंत विकत घेतली. That is not the home I what I personally feel. तुम्हाला एक विंडो ओपन झाल्यानंतर तुम्हाला एक जर स्वच्छ हवा, स्वच्छ लाईट आणि एक चांगला नजारा नसेल मिळत तर ते घर म्हणजे एक तुरुंग आहे माझ्या माझ्या म्हणजे that is my personal opinion. So Sankalp ह्याच्यातून तुम्हाला बाहेर काढतो. म्हणजे हा संकल्प जो आहे ना, तुम्ही पर्सनली जे प्लॉट व्हिजिट करा, खूप चांगल्या लोकेशनला आहेत, खूप सुंदर लोकेशन्स आहेत, तुम्हाला बघितलं बघितलं आवडणार. सर्वांचं आम्ही ड्रोन शूटिंग केलेलं आहे की तुम्हाला तिथे उभा राहून तुम्हाला कळेल की तुमच्या ह्या फ्लोअरवरून तुम्हाला कसा व्ह्यू भेटेल. काही प्लॉट्स आमचे ओ सी रिसिव्ड पण आहेत की जिथे तुम्ही रेडी टू मूवमध्ये पण जाऊ शकता. काही अंडर कन्स्ट्रक्शन आहेत जे तुम्हाला वर्षभरामध्ये चावे भेटतील आणि काही आता लेटेस्ट चालू होणार आहेत की ज्याच्यामध्ये तुम्ही ऑप्शन परत एक्सप्लोअर करू शकता कसं काय करायचं ते. आणि अपार्ट फ्रॉम that जर तुम्ही एक म्हणाल की बाबा प्राईस अप्रिशिएशनचा एक मला प्रश्न विचारला गेला होता, तर सुरुवातीला आम्ही तीन वर्षापूर्वी ऑलमोस्ट म्हणजे आम्हालाच कस्टमरच्या मागे लागावं लागायचं. आजही आम्ही कस्टमरला रिक्वेस्ट करतो की तू होम बाय करा, बट त्यावेळी थोडंसं प्राइसिंग आम्हाला आमचं कमीच होतं. म्हणजे ऑलमोस्ट एक मी म्हणेन की पस्तीस ते चाळीस लाखामध्ये आम्हाला होम्स देव लोकांना द्यावं लागले टॉवर्समधले असून पण. आणि आणि चार हजार, चार हजार पाचशे, चार हजार आठशेच्या रेटनी आम्ही फ्लॅट्स विकू शकलो त्यावेळी. पण आज ज्याप्रमाणे रायगड आणि नवी मुंबई बुमिंग मार्केट आहे आणि एक संकल्पनाही आपल्या आपल्यामध्ये एक जी ग्रोथ केलेली आहे नवी मुंबईसोबत, आज आमचे रेट सहा हजार आठशेपर्यंत गेलेले आहेत. आणि सहा हजार आठशे रेट असताना पण लोकांनी तेवढाच म्हणजे चार हजार आठशे असताना जो रिस्पॉन्स नाही दिला त्याच्यापेक्षा जास्त रिस्पॉन्स लोकांनी आता सहा हजार आठशे असताना दिलेला आहे. Because they know the Sankalp. त्यांनी आमचे साईट्स बघितलेले आहेत, मार्केटमध्ये त्यांनी आमचा सर्वे केलेला आहे आणि आम्ही कमिटेड आहोत आमच्या ज्या आम्ही कमिटमेंट दिले आहेत त्याच्याबद्दल. तर ह्या सर्व गोष्टीमुळे मला एकच सांगायचं आहे की जे जे संकल्पमध्ये फ्लॅट घेतील त्यांना भविष्यामध्ये तर चांगल्या क्वालिटीचं घर भेटणारच आहे. एक चांगला एक एन्व्हायरमेंटचा टच, एक चांगली लाईफस्टाईल तर भेटणारच आहे. पण आणि याच्यासोबत एक गुड क्वालिटी ऑफ कन्स्ट्रक्शन आणि चांगल्या लोकेशनला तो प्लॉट असल्यामुळे आणि त्याच्यासोबत संकल्पचा एक टॅगलाईन लागल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला संकल्पमध्ये इन्व्हेस्ट केलेल्या फ्लॅटला खरंच खूप खूप चांगल्या तुम्हाला अप्रिशिएशन्स भेटतील.
आपलं एक तुम्ही बोलला जसं लोकेशन आपलं प्राईम लोकेशन आहे आणि बजेटमध्ये घरं दिलं जातात, म्हणूनच तुमचा संकल्प ग्रुप आहे.
या या सल संकल्पचं टॅगलाईन आहे.
म्हणजे संकल्प जे नाव आहे
जस्ट मी बऱ्याच ठिकाणी बोलले, Sankalp, we have a tagline, luxurious life at a affordable cost. आज मी कायम कारचं एक्झाम्पल देतो. लोकांना काय वाटतं की जे पन्नास लाखाच्या गाडीमध्ये फीचर्स आहेत ते मला वीस पंचवीस लाखाच्या गाडीमध्ये भेटले पाहिजेत. जे वीस पंचवीस लाखाच्या गाडीमध्ये फीचर आहेत ते मला दहा लाखाच्या गाडीमध्ये भेटले पाहिजेत. आज आमच्या प्रोजेक्ट्समध्ये स्विमिंग पूल आहे, क्रिकेट टर्फ आहे, जिम आहे, मुलांचं प्लेग्राऊंड आहे, जॉगिंग ट्रॅक आहे, पार्टी हॉल आहे, इंडोर गेम्स आहे, जॉगिंग मेडिटेशन आहे, योगा रूम आहे, what ever जे जे मला शक्य आहे, गजेबो आहे, पार्टी लॉन्स आहे, गार्डन्स आहेत, नाना नानी पार्क आहे. म्हणजे एवढे ॲम्युनिटीज आहेत की ते म्हणजे तुम्हाला ऐकायला कंटाळा येईल, म्हणजे एवढे ॲम्युनिटीज आम्ही दिलेले आहेत. तर not only price appreciation, म्हणजे एकतर ते सर्व आहेच मी जे मागे बोललो ते, पण त्यासोबत तुम्हाला एक हेल्दी गुड लाईफस्टाईल आहे आणि ह्या सर्व गोष्टीचा इम्पॅक्ट होम बायरवरती पडतो. म्हणजे जो कस्टमर परत तिथे भाड्याने रूम घ्यायला येणार किंवा रूम विकत घ्यायला येणार येणार त्याला ते समोर दिसणारच आहे की संकल्प नावासोबत मला एवढ्या सगळ्या गोष्टी भेटत आहेत की जे मी एक कोटीच्या घरामध्ये, again I will come to your original question, की ज्या ॲम्युनिटीज मला एक कोटीच्या घरामध्ये मिळत आहेत त्या मला जर पन्नास लाखामध्ये मिळत आहेत तर why not I go for Sankalp? So that is what that is what Sankalp is for.
या एक्झिबिशनमध्ये किती एकूण बुकिंग झाल्या सर?
विमानतळ झालेला आहे,
Booking sir कशात आमच्या एक सहा सात बुकिंग झालेल्या आहेत, टू बी ऑनेस्ट. विजिट चालू आहेत, विजिट चालू आहेत आमच्या. होपफुली आता ते नशिबाचा पार्ट आहे की लोक किती लोकांना कसं वाटतंय, प्राइसिंग काय, बट होपफुली आम्हाला असं वाटतं की आम्ही एक काय की आता इथून पुढे विजिट्स होणार, क्लोजिंग होणार, लोनचं सँक्शन्स बघावं लागतात लोकांचे, सर्व गोष्टी असतात, पेमेंट शेड्यूल बघावं लागतं. तर आम्ही होपफुली आहोत की आम्हाला एक वीस तरी बुकिंग, एक जेन्युइन वीस बुकिंग आम्हाला या एक्सपोमधून भेटतील.
या एक्झिबिशनमधून संकल्प.
विमानतळ आहे, अटल सेतू झालेला आहे, आपलं विमानतळ आपलं सुरू झालेलं आहे, अटल सेतू आपला सुरू आहे, कुठेतरी आपण त्या भागातलेच आपले लोकेशन्स आहेत.
सॉरी, परत बाकी
तर तुम्ही ग्राहकांना काय अपील कराल की त्या ठिकाणी घर घेण्याच्या संदर्भात किंवा आपल्या संकल्प ग्रुपला अटॅचमेंट करण्याच्या संदर्भात?
खूप सर मॅडम, आता कसं आहे, एवढे म्हणजे एवढ्या नवी मुंबई जे आहे ना, नवी मुंबई रायगड आहे ना, ग्रोथ इंजिन आहे महाराष्ट्र शासनचं, इव्हन म्हणजे इंडियाचं एम एम आर रिजन हे ग्रोथ इंजिन आहे आपल्या इंडियाचं. खूप पोटेन्शियल आहे आपल्याकडे.
लिस्ट ऑफ प्रोजेक्ट मी मगाशी सांगितले, एवढे लिस्ट ऑफ प्रोजेक्ट आहे की तुम्ही म्हणजे तीस मिनटं पण कमी पडते सांगायला. हे कुठल्याही सिटीला भेटलेलं नाही आहे. त्यानंतर तुम्ही हे पण बघाल की त्यासोबत पुष्पक नगर हा खूप चांगला नोड डेव्हलप झालेला आहे आणि आमच्या चांगल्या टीममुळे, एफर्ट्समुळे, चांगल्या आमच्या पास्ट हिस्ट्रीमुळे आम्हाला खूप चांगल्या लोकेशनला प्लॉट्स भेटलेले आहेत. ते खूप चांगल्या कन्स्ट्रक्शन क्वालिटीमध्ये आम्ही काम करतो आहे, खूप प्राईम लोकेशन्स देतो आहे, खूप खूप मॉडर्न ॲम्युनिटीज आम्ही त्याच्यामध्ये आणतो आहे. त्याच्यामुळं बायर्सना एक खूप चांगला संकल्पच्या रूपाने एवढा छान ऑप्शन क्रिएट होतो आहे की त्यांना प्राईम लोकेशन्सला चांगल्या क्वालिटीमध्ये आणि विथ फुल ॲम्युनिटीज त्यांना घर मिळतं आहे. तर मी म्हणणे की ही संधी त्यांनी सोडू नये, मॅक्सिमम लोकांनी येऊन घर संकल्पमध्ये घ्यावं.
अखेरचा प्रश्न आहे, संकल्प संकल्प ग्रुपने यंदा काय संकल्प केलेला आहे अ, या पूर्ण क्षेत्रामध्ये?
बघा, माझं म्हणजे Sankalp is cover controlled by myself only. So म्हणजे माझे संकल्पचे दोन संकल्प आहेत, ते लाईफ टाईम संकल्प आहेत, म्हणजे not for this single year. माझे दोन संकल्प आहेत की संकल्प हाईट, म्हणजे संकल्पची building the one is the one of the tallest building in M M R region. So maybe I got third number, first number, ninth number, but एक one of the Sankalp is that की tallest building in the Navi Mumbai Raigad region. That is one of my Sankalp. And another Sankalp is a Sankalp City. Sankalp City, तो संकल्प सिटी जी आहे ती आमचं असं आहे की ते इको इको इकोसिस्टमवाली सिटी असेल ती, याच्यामध्ये घरं तर असतीलच, पण शाळा असेल, तिथे तुम्हाला जॉब्स क्रिएट होतील, हॉस्पिटल्स असतील, मेडिटेशन योगासाठी तुम्हाला हेल्थ ओरिएंटेशन असेल, सोलारला आम्ही तिथे जास्तीत जास्त प्राधान्य देऊ की जे आम्हाला एम एस सी बीकडून लाईट्स, म्हणजे मी तर असं म्हणेन की आम्ही एम एस सी बीकडून लाईट घेण्यापेक्षा आमची संकल्प सिटी इतकी लाईट प्रोड्यूस करेल की ते गव्हर्नमेंटला लाईट देईल. सेल्फ सस्टेन सिटी असेल, गव्हर्नमेंटला आम्ही कोणत्याही प्रकारचं म्हणजे बोजा नाही देणार. म्हणजे सेल्फ सस्टेन सिटी आम्ही स्वतः वॉटर्स आम्ही क्रिएट करू, त्याचं फिल्ट्रेशन आम्ही करू, जे सांडपाणी आहे त्याचं आम्ही स्वतः त्याला ट्रीट करून आम्ही नॅचरल वॉटर बॉडीजमध्ये सोडू. सोलर सिस्टम हातामध्ये घेऊन आम्ही ॲटलिस्ट आम्ही एवढं तरी की सेल्फ सफिशियंट हो की आम्हाला गव्हर्नमेंटला लाईट मागायला नको, शाळा तिथे चांगल्या क्वालिटीच्या असतील. तर हे एक माझं एक विजन आहे. It will take times, it will not happen today or tomorrow, it will take a many years. But हा सेकंड संकल्प आहे की Sankalp will be self sustain city by Sankalp. So I will as a second Sankalp, self sustain city by Sankalp.
Thank you sir.
Thank you.
बेसिकली कसं आहे की आता हा जो चार दिवस एक्सपो झाला त्यामध्ये खूप चांगला रिस्पॉन्स आहे आणि अ, ह्या माध्यमातून बरेच बिल्डर काय ऑलमोस्ट नवी मुंबईचे सगळेच बिल्डर्स, मोठ्या लेवलचे जे बिल्डर्स आहेत ते पार्टिसिपेट करतात, because under one roof क्लायंट्सना सगळ्या प्रकारचे बिल्डर्स, सगळ्या प्रकारचे सेगमेंट्स ह्या ठिकाणी पाहायला मिळतात. Because आजच्या टायमिंगमध्ये लोकांकडे जास्त करून वेळ नाही आहे, तर होतं काय की एक्झिबिशनच्या माध्यमातून एकाच रूफमध्ये सगळे बिल्डर्स मिळतात, सगळ्या प्रॉपर्टीज पाहायला मिळतात, त्यामुळे ते इझी होतं. आणि रिस्पॉन्स नो डाऊट आजच्या तारखेला पुष्पकनगर हा बुमिंग सेगमेंट आहे आणि मिडल क्लाससाठी तो खूप चांगला आहे, because middle class लोक मोस्टली पाहत असतात की कमी बजेटमध्ये मला चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर कुठे मिळेल. आणि आजच्या तारखेला जर आपण पाहिलं तर मोस्ट ऑफ पनवेल लोकेशनला प्रॉपर्टीजच्या जे डेव्हलप लोकेशन आहे त्या ठिकाणी प्राइसेस पण भरपूर वाढलेले आहेत आणि लोकांना असं वाटतं की चला ज्या ठिकाणी नवीन इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप होईल तिथे इन्व्हेस्टर जास्त करून अप्रोच करतात, because जसं जसं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप होईल त्या पद्धतीने ॲप्रिसिएशनही त्यांना चांगलं मिळतं आणि नो डाऊट प्रॉपर्टीच्या प्राइसेस त्या लोकेशनला कमी होतात. आणि यू एस पी जर पाहायला गेलं तर नो डाऊट की एअरपोर्टच्या बाजूचाच एरिया आहे, त्यामुळे लोकांना माहितीच आहे की हा भविष्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप होईल.
प्रत्येक एक्झिबिशनमध्ये म्हणजे आपण अ, एक म्हणजे प्रत्येक एक्झिबिशनमध्ये काही ना काही बिल्डर्स जे असतात ते एक वेगवेगळे ऑफर्स आपल्याला देत असतात.
गेल्या दोन वर्षा.
यावेळी खास संकल्प ग्रुपकडून काय अशा ऑफर्स होत्या आणि महिलांसाठी खास काय होतं?
सर, बेसिकली कसं आहे की ऑफर्स तर बऱ्याच प्रकारच्या ठेवलेल्या असतात. ह्यावेळेला आम्ही काही इलेक्ट्रॉनिक्स अप्लायन्सेसच्या पण ऑफर होत आहे, ॲज वेल ॲज स्पेशली आम्ही प्राइसेसमध्ये चांगल्या पद्धतीने डिस्काउंट्स दिले लोकांना, जेणेकरून अ, लोकांना प्रॉपर्टी घेणं इझी होईल. आणि नो डाऊट सर, आमचे जे प्लॉट्स आहेत ते सगळे प्राईम लोकेशनला आहेत आणि स्पेशली जसं तुम्ही लेडी बोलले, फॅसिलिटीज लोक लोक काय करतात, दोन पैसे जास्त देतील पण मला माझ्या घराच्या आसपास सगळं इन्फ्रास्ट्रक्चर असायला पाहिजे ही अपेक्षा लोकांना असते. तर आपले जे प्लॉट्स आहेत बेसिकली ते कॉर्नर प्लॉट्स आहेत, ज्या ठिकाणी जवळजवळ अडोतीस ते चाळीस कमर्शियल शॉप्स आमच्या प्रोजेक्ट्समध्ये आहेत. त्या माध्यमातून आमच्या बिल्डिंगमध्ये सगळ्याच फॅसिलिटी त्यांना मिळतात. कमर्शियल शॉप्स आले म्हणजे तुम्हाला नॉर्मल जे ग्रोसरी शॉप असून इलेक्ट्रॉनिक्स अप्लायन्सेसपर्यंत सगळ्या फॅसिलिटी त्यांना तिथे भेटतील. ॲज वेल ॲज समोरच शाळा, मार्केट, प्लेग्राऊंड आहे, त्यामुळे फॅमिलीसाठी ते इझी आणि अप्रोचेबल असणार.